Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स मॅथ्स आणि Science. Current Electricity के जो तुम्हाला डेली लाईफमध्ये प्रत्येक ठिकाणी उपयोगी पडणारा असा टॉपिक आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना हा टॉपिक खूप हार्ड वाटतो, खूप असं त्यांना बोरिंग वाटतो हा टॉपिक. पण करंट इलेक्ट्रिसिटीविषयी सगळ्या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण ह्या इलेक्ट्रिसिटीचा आपण आपल्या डेली लाईफमध्ये रोजच उपयोग करत असतो. आणि आजकाल अशी परिस्थिती झाली की आपण ह्या इलेक्ट्रिसिटीशिवाय जगूच शकत नाही. पूर्वीच्या काहीतरी शक्य होतं, पण आजकाल आपल्याला तर फॅनशिवाय, टी व्ही, मिक्सरशिवाय आणि सगळ्यात महत्त्वाचं मोबाईलशिवाय आपण जगू शकत नाही, कारण त्या मोबाईलला चार्जिंग करायला आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागते आहे. ठीक आहे, सो आज आपण बघणार आहोत, आपण इंट्रोडक्शन इंट्रोडक्टरी पार्ट बघितलेलाच आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बघितला नसेल तर नक्की आपल्या चॅनेलवरती जाऊन बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळा सिलेबस तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी हा सिलेबस तुम्ही स्वतःही बघा, तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आउट ऑफ मार्क्स मिळतील मॅथमॅटिक्स अँड Science मध्ये. ठीक आहे, आज आपण बघणार आहोत तुमचं पोटॅन्शियल डिफरन्स काय आहे. पॉझिटिव्ह, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कर what is electricity, that is flow of electric charge or flow of electron charge. Electron is nothing but electricity. म्हणजे इलेक्ट्रॉनचा हा काय आहे, एक फ्लो आहे आणि त्यालाच आपण इलेक्ट्रिसिटी म्हणत असतो. जसा पाण्याचा पाण्याचा फ्लो असतो, जसा दुधाचा फ्लो असतो किंवा कुठल्याही जे लिक्विड आहे त्याचा फ्लो असतो, तसा हा काय आहे, इलेक्ट्रॉनचा फ्लो आहे. ठीक आहे, मग आता तुमच्या पुस्तकामध्ये एक डायग्राम दाखवलेली आहे, दिसते तुमच्या समोर, की ज्या डायग्राममध्ये तुम्हाला दाखवलं आहे potential difference and flow of electricity. याच्यामध्ये काय दाखवले तुम्हाला, एक जो पार्टिकल ए आहे तो हाय इलेक्ट्रिकल पोटॅन्शियलला आहे आणि जो बी आहे तो आहे लो इलेक्ट्रिकल पोटॅन्शियलला आहे. आणि त्यांना स्टँड विथ इन्सुलेटिंग कव्हरिंग पण आहे, स्टँड एला पण आहे, स्टँड बीला पण काय आहे, स्टँड विथ इन्सुलेटिंग. आणि दोन्हीही जे पार्टिकल आहे पॉझिटिव्ह ए आणि निगेटिव्ह बी हे एका कंडक्टिंग वायरनी जोडलेले आहे, पॉझिटिव्हली चार्ज कंडक्टर आणि इकडे निगेटिव्हली चार्ज. ही डायग्राम जे आहे ते एक्झाममध्ये तुम्हाला विचारलं जाईल. सो आता काय होत असते या सगळ्यांमध्ये समजून घेऊया. A positive charge flow from a point of higher potential to the point of lower potential. तुम्ही सगळ्यांनी बघितलं, आपण वॉटरफॉलचं एक्झाम्पल बघितलं. वॉटरफॉलमध्ये काय होत असतं, धबधब्यामधून जे पडणारं पाणी आहे त्या काय असतं नेहमी higher level to lower level. हा, नेहमी ते पाणी जे आहे ते उंचावरून, हा, उंच भागाकडून खाली भागाकडे येत असतं. त्याच पद्धतीने इलेक्ट्रॉनचं पण आहे सेम, म्हणून ते आपल्याला वॉटरफॉलचं एक्झाम्पल आपल्या पुस्तकामध्ये दिलं आहे. Positive charge flow from point of higher potential. नेहमी हे जे पॉझिटिव्ह चार्ज आहे ते हायर पोटॅन्शियलकडून लोअर पोटॅन्शियलकडे काय होत असतात, फ्लो होत असतात. लक्षात ठेवा, positive charge always flow from point of higher potential to the point of lower potential, नेहमी ते फ्लो करत असतात. We have seen earlier that electricity flows due to the conduction of negatively charged electron. Electron flows from point of lower potential to the point of higher potential. आता सगळ्यांना माहिती आहे, ही हिस्ट्री सगळ्यांना माहिती आहे इलेक्ट्रिसिटीची.
हा, हिस्ट्री सगळ्यांना माहिती नसेल तर पुन्हा एकदा छानपैकी स्टोरीसारखी ही हिस्ट्री लक्षात ठेवायची आहे. पूर्वी जे सायंटिस्ट होते, पूर्वी ज्या सायंटिस्टने शोध लावला, सगळ्यात पहिले त्यांनी काय केलं? ॲटम शोधून काढला. ॲटममध्ये तुमचा न्यूक्लियस आला, न्यूक्लियसमध्ये पॉझिटिव्ह चार्ज आला आणि त्या पॉझिटिव्ह चार्जला प्रोटॉन असं नाव देण्यात आलं. म्हणून पूर्वीचे जे सायंटिस्ट आहे, पूर्वी जे शोध लागले त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जी करंटची डायरेक्शन आहे, कॉन्व्हेन्शनल डायरेक्शन ऑफ करंट, याच्यामध्ये तुमचा जो करंट आहे तो पॉझिटिव्हपासून निगेटिव्ह पर्यंत फ्लो होतो असं त्यांनी सांगितलं. परंतु नंतर पुढे सायंटिस्ट आले की ज्यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावला आणि ज्यांनी सांगितलं संपूर्ण जगाला की Current Electricity म्हणजे काय? The flow of electron. Electricity दुसरी तिसरी काही नसून इलेक्ट्रॉनचा एक फ्लो आहे. मग संपूर्ण जगाला हे सांगितलं त्यांनी, it is a electron direction of electron of current. मग मग आता पूर्वीचे जे त्या लोकांनी काढली, मग त्याला खोटं ठरवायचं का? नाही. मग त्यांनी त्यांचं जे शोध लावला तो तसाच ठेवला, यांनी पण असाच शोध लावला आणि त्याला नाव दिलं कन्व्हेन्शियल डायरेक्शन ऑफ करंट आणि याला त्यांनी नाव दिलं डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रॉन करंट असं नाव दिलेलं आहे. मग त्यांच्यानुसार हम्म त्यांच्यानुसार नेहमी तुमची इलेक्ट्रॉनची डायरेक्शन आणि तुमची करंटची डायरेक्शन ही काय नेहमी असते? निगेटिव्ह असते. लक्षात ठेवा, तुमची इलेक्ट्रिसिटी ज्या डायरेक्शनला वाहेल ना त्याच्या अपोजिट डायरेक्शनला इलेक्ट्रॉन नेहमी काय करत असतात? फ्लो करत असतात. हे नेहमी डिटेलमध्ये लक्षात ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांना अगदी सगळं कॉलेज संपतं, सगळं एज्युकेशन होतं, पण तुमची करंटची डायरेक्शन कोणती आहे आणि तुमची इलेक्ट्रॉन सगळं कन्फ्युजन. अरे पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह जातं की निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह जातं, हे तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे. कर तुमची कन्व्हेन्शनल डायरेक्शन ऑफ करंट आहे ती तुमची पॉझिटिव्ह पॉझिटिव्हपासून निगेटिव्ह पर्यंत आहे आणि तुमची इलेक्ट्रॉनची डायरेक्शन ती नेहमी निगेटिव्हकडून पॉझिटिव्हकडे आहे. मग आता इथे बघा, electron flows from the point of lower potential, ते नेहमी लोअर पोटॅन्शियलकडून हायर पोटॅन्शियलकडे जात असतात. मग आता तुम्हाला डायग्राममध्ये दाखवलेलं आहे, लोअर पोटॅन्शियल म्हणजे तुमचं निगेटिव्ह, निगेटिव्ह निगेटिव्हकडून तुमचं पॉझिटिव्हकडे काय होणार आहे? ते फ्लो होणार आहे. Light strike as the flow of electron from point of lower potential on the clouds to the point of higher potential of the earth. तुम्हाला आकाशामध्ये वीज चमकलेली तुम्ही बघितलं असेल, त्यावेळेस पण काय होत असतं माहिती तुम्हाला? ज्यावेळेस आकाशामध्ये वीज चमकत असते, दोन क्लाउड्स एकमेकांवरती येऊन स्ट्राईक होत असतात, दोन ढग एकमेकांवरती येऊन आदळत असतात, त्यावेळेस हे जे इलेक्ट्रॉन्स असतात ते point of lower potential lower potential कडून पॉइंट ऑफ हायर पोटॅन्शियलकडे तिथे सुद्धा काय होत असतात? फ्लो होत असतात आणि ती वीज काय येत असते? जमिनीवर होत येत असते. We shall study the definition of electrical potential in a highest electric potential नक्की काय आहे याची डेफिनेशन आपण हायर स्टँडर्डमध्ये शिकणारच आहोत, पण हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की नेहमी लक्षात ठेवा, लोअर पोटॅन्शियलकडून हायर पोटॅन्शियलकडे इलेक्ट्रॉनचा फ्लो होत असतो. ठीक आहे. So student, the difference between the values of potential of two points A and B is called as a potential difference. Poten A पॉईंटला काय होतं तुमचं पोटॅन्शियल आणि बी पॉईंटला काय होतं? आपण डिफरन्स कसा काढत असतो? ए मधून बी, किंवा पहिला जो आहे तो पहिला समजा पन्नास आहे, दुसरा का पहिला समजा तुमचा ट्वेंटी आहे, दुसरा काय पन्नास आहे, मग पन्नासमधून आपण वीस मायनस करणार आहे. मग पोटॅन्शियल डिफरन्स पण अशाच पद्धतीने फाईंड करतात. Difference between the values of potential of two points is called as the potential difference. He definition तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, ती लिहून घ्या. आता फिगर थ्री पॉईंट टूमध्ये काय टाक सांगितलं आहे? Conductor A is at higher potential than conductor B. A जे आहे ते हायर पोटॅन्शियल आहे. Then when this two are connected by conducting wire, ते दोघं आपण कशाने जोडलं? कंडक्टिंग वायरने जोडलेलं आहे. A potential difference is created between its two ends of electron will flow from B to A through the wire. मग आता याच्यामध्ये ज्यावेळेस आपण एक कंडक्टिंग वायर त्याला जोडणार आहोत, काय होणार आहे? इलेक्ट्रॉनचा फ्लो स्टार्ट होणार आहे. कशापासून? Point B negative to positive, A pass बी पासून ए पर्यंत इलेक्ट्रॉनचा फ्लो इथे स्टार्ट होणार आहे. This flow will continue until the two conductor conductors A and B have the same potential. मग ह्या बी पासून ए पर्यंत हे इलेक्ट्रॉनचा फ्लो कधीपर्यंत चालू राहणार आहे? कोणत्या लेवलपर्यंत? जोपर्यंत दोघांचं जे पोटॅन्शियल आहे ते सेम होत नाही, दोघांमधली इलेक्ट्रॉनची इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनची जी लेवल आहे ते सेम होत नाही, तोपर्यंत बी पासून ए पर्यंत इलेक्ट्रॉनचा फ्लो हा चालूच राहणार आहे. आणि मग एक अशी वेळ येते की दोघांचं पोटॅन्शियल काय होणार आहे? इथे सेम होणार आहे. कधीपर्यंत? Now their potential difference is zero. आणि आता अशी वेळ आलेली आहे की दोघांचं पोटॅन्शियल सेम झालेलं आहे आणि पोटॅन्शियल डिफरन्स त्यांचा आलेला आहे zero. Only then will the flow of electron stop. आणि आता काय झालेलं आहे? त्यांचा फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन इथे स्टॉप झालेला आहे. आणि work has been done against the electrical field to take a positive charge from pre uh, point of lower potential to point of higher potential. Okay, let's see now in detail. So student, आता आपल्याला बघायचं आहे potential difference of the cell. आता डेली लाईफ मधला आपलं एक्झाम्पल आहे. समजा एक मोठा हेवी स्टोन आहे, एक दगड आहे. तो दगड आपल्याला वरतून खाली सोडायचा आहे, म्हणजे डोंगरावरून खाली असा सोडायचा आहे. आपल्याला तिथे जास्त कष्ट लागणार आहे का? From higher potential to lower, higher to lower सोडायचं आहे, आपल्याला तिथे काहीही कष्ट लागणार नाही, तो इझिली ग्रॅव्हिटीमुळे काय होणार आहे, घरंगळत खाली येणार आहे. पण तोच दगड आपल्याला अगेन्स्ट खालून from the lower potential to higher potential घेऊन जायचं आहे. आपल्याला खालून डोंगरावरती तो एवढा जड दगड घेऊन जायचा आहे, तिथे मात्र आपल्याला खूप कष्ट लागणार आहे, आपल्याला खूप काम करावे इथे लागणार आहे. किंवा साधी गोष्ट आहे, एक पाणी आहे, पाणी आकाशातून खाली येत असतं किंवा वरतून पाणी खाली फेकायला आपल्याला कुठल्याही प्रकारचं कष्ट लागणार नाही. हायर टू लोअर पाणी ऑलरेडी हायर टू लोअर लेवलला येतच असतं, ते आपोआप पडत असतं. पण तेच पाणी तुम्हाला मोटरद्वारे किंवा कशाद्वारे ते पाणी वरती टाकीवर चढवायचं आहे, टेरेसवरती न्यायचं आहे, तर इथे तुम्हाला नक्की कष्ट पडणार आहे. म्हणजे या सगळ्या एक्झाम्पल्सवरून आपल्याला असं लक्षात येतं, from higher potential to lower potential there is no work done, कुठल्याही प्रकारचं कष्ट पडत नाहीये. But If we have to work on from lower potential to higher potential, मग आपल्याला लोअर पोटॅन्शियलकडून हायर पोटॅन्शियलकडे जायचं असेल तर तिथे मात्र कष्ट पडतं, तिथे कुठल्याही प्रकारचं वर्क डन हे होत असतं. आणि हेच आपल्याला ह्या potential difference of the cell ह्या टॉपिकमध्ये समजून घ्यायचं आहे. That is difference in the potential between positive and negative terminal of the cell is called as a potential difference of the cell. एक सेल आहे, त्या सेलचे काय असतात, दोन टर्मिनल्स असतो, एक पॉझिटिव्ह टर्मिनल असतो, एक नेगेटिव्ह टर्मिनल असतो. मग ए टर्मिनलमध्ये ए टर्मिनलचा जो पोटॅन्शियल आहे आणि बी टर्मिनलचा जो पोटॅन्शियल आहे याच्यामधला जो डिफरन्स आहे त्यालाच काय म्हणणार आपण, पोटॅन्शियल डिफरन्स म्हणणार आहोत. The difference in the potential between the positive and negative terminal, म्हणजे याच्यामध्ये डिफरन्स कशाचा असणार आहे, इलेक्ट्रॉनचा डिफरन्स असणार आहे. पॉझिटिव्ह टर्मिनलला तुमचा इलेक्ट्रॉन जास्त असणार आहे, निगेटिव्ह टर्मिनल इलेक्ट्रॉनचा फ्लो कमी असणार आहे किंवा कमी जास्त असू शकतो इलेक्ट्रॉनचा. म्हणजे पोटॅन्शियल डिफरन्स नक्की काय आहे, इलेक्ट्रॉनचा डिफरन्स आहे. या पॉइंटवरती तुमचे इलेक्ट्रॉन जास्त आहे, या पॉइंटवरती इलेक्ट्रॉन कमी आहे, हा डिफरन्स असणार आहे. याच डिफरन्सला आपण potential difference of that cell म्हणणार आहोत. मग परीक्षेला खूप असं कन्फ्युजन, खूप गोंधळ निर्माण होतो, अरे पोटॅन्शियल डिफरन्स नक्की काय आहे. खूप सिम्पल आहे, that is the difference in the potential between positive and negative terminal of the cell. तुमचा जो सेल आहे त्याचे पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह जे टर्मिनल आहे त्याच्यामधला जो पोटॅन्शियलचा डिफरन्स आहे त्याला आपण म्हणणार potential difference of the cell म्हणणार आहोत. The potential difference is caused by chemical reaction occurring inside the cell. त्याच्यामध्ये एक केमिकल रिॲक्शन होत असते, माहिती आहे तुम्हाला काय केमिकल रिॲक्शन होत असते. The potential difference sets the electron in the motion as a result in the flow of electricity through the conducting wire and connected to two ends of the cell. दोन आपली वायर आहे, कंडक्टिंग वायर त्या याला जोडलेली आहे, आपण सेलला जोडलेली आहे. मग पहिले जे इलेक्ट्रॉन्स असतात ते असे रँडमली इकडे तिकडे विखुरलेले असतात, पण ज्यावेळेस आपण त्याचं एक एंड पॉझिटिव्हला जोडतो, एक एंड निगेटिव्हला जोडत असतो, त्यावेळेस काय होत असतात आणि स्विच ऑन करत असतो त्यावेळेस एक विशिष्ट दिशेने ते इलेक्ट्रॉन्स काय होत असतो, फ्लो होत असतो आणि ते सगळे इलेक्ट्रॉन सेट होत असतात, एका मोशनमध्ये सेट असतात होत असतात from negative to the positive. Negative पासून ते काय होत असतात, पॉझिटिव्हकडे जात असतात. नेगेटिव्हकडून पॉझिटिव्ह जातात. नेगेटिव्हकडे काय असतं तुमचं नेहमी लोअर पोटॅन्शियल असतं, लक्षात घ्या तुम्ही. नेगेटिव्हकडे नेहमी लोअर पोटॅन्शियल आणि पॉझिटिव्हकडे नेहमी हायर पोटॅन्शियल असतो. मग नेगेटिव्ह टू हा पॉझिटिव्ह तुम्हाला इलेक्ट्रॉनचा फ्लो करायचा, मग तिथे तुम्हाला काय लागणार आहे, वर्क डन होणार आहे, तिथे तुम्हाला कार्य करावं लागणार आहे. ठीक आहे, येते सगळ्यांच्या लक्षात. आपल्या डेली लाईफमधला अजून एक्झाम्पल्स तुम्हाला देते. अगरबत्ती, सगळ्यांनी घरामध्ये अगरबत्ती लावलेली आहे. अगरबत्ती एका रूममध्ये लावलेली असते पण तिचा सुगंध अख्ख्या घरामध्ये दुसऱ्या रूममध्ये पण जात असतो. कसं होत असतं रे सगळं? हं, एअर हे मीडियम आहे, तिकडनं जो परफ्यूम, त्याचा जो परफ्यूम किंवा त्याचा जे पार्टिकल्स आहे, ते सेंटेड जे पार्टिकल्स आहे ते हवेमध्ये मिसळत असतात आणि त्याचा फ्लो होत असतो फ्रॉम the higher level.
हं, ते ती त्याची लेवल काय आहे तिथे तिकडनं जास्त सोर्स आहे ना, हायर लेवलकडून ते नेहमी काय होत असतं, लोअर लेवलकडे त्या याचा फ्लो होत असतो, त्या पार्टिकलचा फ्लो. म्हणून इथे जे आपण एका बाजूला लावलेली अगरबत्ती सगळ्या घरात त्याचा सुगंध कशा कशामुळे होत असतं, because there is a flow of particle from the higher level to the lower level. Higher लेवलकडून lower लेवलकडे काय होत असतं, इझिली ते फ्लो होत असतं, तिथे काही वर्क डन करा. पण तेच तुम्हाला lower lower to higher level काम करायचं असेल तर तुम्हाला तिथे खूप जास्त वर्क डन हे करावं लागत असतं. So so student, the amount of work done to carry out the unit positive charge from point A to point B is a call as a electrical potential difference between the two points. मग आता हे अमाऊंट ऑफ वर्क दोन पॉईंटमध्ये अमाऊंट ऑफ वर्क डन किती झालेलं आहे आपण एका फॉर्म्युलाने काढणार आहोत. फॉर्म्युला तुमच्यासमोर आहे, potential difference between two points is equal to work upon total charge transfer. मग आता पोटॅन्शियल डिफरन्स आपण ते नेहमी व्हीने दाखवत असतो, व्हीने, आणि वर्क डन आपण डब्ल्यूने दाखवत असतो आणि तुमचं टोटल चार्ज ट्रान्सफर आपण क्यूने दाखवूया. मग आपला फॉर्म्युला काय तयार झाला, V is equal to W upon Q. Box करून घ्या, हा फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहे. What is the formula for potential between difference between two points, तर तुम्ही लिहिणार V is equal to W upon Q. मग आता व्ही जे आहे वन व्होल्ट, वर्क डन आपण काय वर्क डन कशाने दाखवतो, जूलने दाखवत असतो आणि चार्ज आपण कुलोमने दाखवत असतो. One V is equal to one G one J upon one C. आता या you the unit of potential difference in S I system. मग आता ह्या सगळ्या वरती ह्या पोटॅन्शियल डिफरन्स वगैरे या सगळ्या गोष्टींवरती एक जे आपले सायंटिस्ट होते, तुमच्या पुस्तकामध्ये ऑरेंज बॉक्समध्ये इन्फॉर्मेशन दिली आहे, introduction of scientist, that is Italian scientist होते Alessandro Volta, constructed the first electrical cell. त्यांनी पहिला इलेक्ट्रिकल सेल हा संपूर्ण जगाला शोध लावला आणि संपूर्ण जगासमोर तो मांडलेला आहे. The unit of potential difference म्हणून जे युनिट आहे one volt is equal to one joule upon one coulomb, या युनिटला त्यांनी एक अल्टरनेटिव्ह नाव दिलं volt, by the honour on the scientist Volta. Volta या सायंटिस्टने इलेक्ट्रिक सेल, पोटॅन्शियल डिफरन्स याच्यावरती खूप सारा अभ्यास केला आणि जगाला तो अभ्यास सांगितला आणि तो खराही ठरला. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ ह्या युनिटला one joule one upon upon one coulomb is equal to one volt या युनिटला व्होल्टा हे सुद्धा नाव दिलं, व्होल्ट म्हणतो आपण. So this is Volta's electrical simple cell. सगळ्यात पहिले इलेक्ट्रिकल सिम्पल सेल व्होल्टा या सायंटिस्टने बनवला, तो अशा पद्धतीने दिसत होता. मग I think तुम्हाला समजलं असेल one volt is equal to one joule upon one coulomb, यालाच एस आय सिस्टीममध्ये आपण व्होल्ट पण म्हणत असतो. थ्री पॉईंट थ्रीमध्ये फ्री इलेक्ट्रॉन तुम्हाला दाखवलेला आहे, डायग्राम दाखवलेले आहे, एक सिंगल ॲटम न्यूक्लियस दाखवलेला आहे, त्याच्या अति अवतीभोवती इलेक्ट्रॉन्स दाखवलेले आहे freely, weakly attach outermost electron, atoms in conducting solid, सॉलिडमध्ये हे जे free electron move freely from atom to atom, अशा पद्धतीने कशा पद्धतीने ते फ्री इलेक्ट्रॉन मूव्ह करत असतात. हे स्ट्रक्चर तुमच्यासमोर इथे दिलेलं आहे. मग एक लक्षात ठेवा, एक इलेक्ट्रॉन आहे, समजा मी एक इलेक्ट्रॉन आहे, मी इलेक्ट्रॉन आहे, मला पाठीमागून कोण ढकलत आहे? पाठीमागून मला व्होल्ट, हं व्होल्टेज, हं व्होल्टेज काय करतो? व्होल्ट मला पुढे ढकलतो आणि पुढे माझ्या काय लावलेलं आहे? रेजिस्टर लावलेला आहे. रेजिस्टर मला थांबवण्याचा प्रयत्न करतो. सो अशा पद्धतीने यांच्यामध्ये हे युद्ध चालू असतंय. बिचारामध्ये इलेक्ट्रॉन काय करत असतो? तो त्याचा सँडविच होत असतो ह्या इलेक्ट्रॉनचा. इलेक्ट्रॉनला मागून व्होल्टेज, व्होल्टेज व्होल्ट काय करत असतो? ढकलायचं. इलेक्ट्रॉनला पुढे ढकलण्याचं काम व्होल्ट करत असतो किंवा व्होल्टेज करत असतो आणि त्याला थांबवायचं काम हे रेजिस्टर करत असतो आणि यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनचं सँडविच होत असतो. मग अशा पद्धतीने ह्या इलेक्ट्रॉनना मागे पुढे ढकलता ढकलता, रेजिस्टर थांबवता थांबवता पूर्ण जो जो टंगस्टन आहे तो टंगस्टन काय झाला? लाल लाल झाला आणि सगळ्यांना प्रकाश द्यायला लावला. म्हणून बल्बमध्ये काय केलं? टंगस्टन वायरचा यूज केला झाला. त्याच्यानंतर ह्या युद्धामध्ये, या द्वंद्वामध्ये तुम्हाला एक सायंटिस्ट आणि जनरल नॉलेजची गोष्ट पण सांगते. आपण एक छान इंटरेस्टिंग वेने ही शिकून घेऊया की टंगस्टन वायर बल्बमध्ये यूज करत असते कारण तो लाल लाल झाला या युद्धामध्ये. त्यानंतर पुन्हा व्होल्टेज जो आहे तो इलेक्ट्रॉनना पुढे ढकलतो, रेजिस्टर थांबवतोय. याच्यामुळे काय, तो जो इलेक्ट्रॉन एकदम लाल लाल झाला आणि उष्णता बाहेर टाकायला लागला, उष्णता बाहेर टाकला टाकायला लागला आणि मग नायक्रोमचा यूज केला गेला. हां, नायक्रोम कुठे वापरायला गे वापरतो माहिती तुम्हाला? नायक्रोम हा जो मेटल आहे, तुमचे जे हीटर्स आहे, इलेक्ट्रिकल हीटर, जिथे उष्णता जनरेट करायची असेल तिथे ह्या नायक्रोमच्या कॉईलचा यूज केला जात असतो. इलेक्ट्रिकल हीटर किंवा इलेक्ट्रिकल जे गीझर आहे त्याच्यामध्ये ह्या नायक्रोमचा उपयोग केला गेला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा असंच यांचं युद्ध चालू होतं, इलेक्ट्रॉन मागून व्होल्टेज, पुढून रेजिस्टर, आणि अशा पद्धतीने मग तो इतका त्याला संताप आला की तो गोल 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 अशा पद्धतीने फिरायला लागला आणि मग ह्या कॉपर वायरचा यूज केला गेला. गोल गोल फिरणारा कोणतं इन्स्ट्रुमेंट आपलं? फॅनमध्ये, म्हणून फॅनमध्ये कॉपरचा यूज करत असतात. सो अशा पद्धतीने तुम्हाला एक इंटरेस्टिंग वेने तीन गोष्टी इथे क्लिअर केल्या की टंगस्टन वायर ही बल्बमध्ये यूज करत असतात, नायक्रोम हे इलेक्ट्रिकल हीटर, जे रूम हीटर आहे तिकडे हीट जनरेट करण्यासाठी लक्षात ठेवा तिथे वापरत असतात, आणि तुमचं कॉपर जे आहे ती फॅनमध्ये वापरत असतात. सो अशा पद्धतीने आज आपण पोटॅन्शियल डिफरन्स नक्की काय आहे, त्याचं युनिट काय आहे, volt, V is equal to W upon Q, त्याचं डेफिनेशन हे सगळं डिटेलमध्ये इथे क्लिअर केलेलं आहे. एक छोटासा पॉईंट आता इथे राहिलेला आहे तो क्लिअर करते आणि आपण थांबूया. So student, do you know मध्ये एक छोटंसं येल्लो कलर त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स दिलेला आहे आणि छोटंसं एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिली आहे. Very small values of potential difference are express in the following unit. खूप छोटा डिफरन्स असेल, पोटॅन्शियल डिफरन्स दोन पॉईंट मधला डिफरन्स खूप छोटा असेल तर ह्या पद्धतीने युनिट्सने डिफरन्स करत असतात. One micro volt is equal to ten raise to minus three volt.
वन मायक्रो व्होल्ट किती बरोबर असतो? एक्झाममध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारलं जाईल. कमेंट सेक्शनमध्ये लिहा, one micro volt is equal to how much volt? Ten raise to minus three volt असतो. आणि one micro volt is equal to mu, तिथे म्यू यूची व्हॅल्यू, यूला इंग्लिश Science च्या लँग्वेजमध्ये कसं वाचतात? म्यू. वन म्यू व्ही म्हणजे one micro volt is equal to ten raise to minus six volt. हां, वन पहिल्या याच्यामध्ये वन मिली व्होल्ट आहे. हां, one milli volt, M V म्हणजे मिली व्होल्ट आणि मायक्रो व्होल्ट म्हणजे म्यू व्ही, लक्षात ठेवायचं. One milli volt is equal to ten raise to minus three volt आणि one micro volt is equal to ten raise to minus six volt. त्यानंतर लार्ज व्हॅल्यू आहे पोटॅन्शियल डिफरन्सचे. जर लार्ज व्हॅल्यू असेल तर आपण कोणतं यूज युनिट यूज करतो? One kilo volt is equal to ten raise to three volt आणि one mega volt is equal to ten raise to six. फक्त लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये मिनी व्हॅल्यूजमध्ये सगळ्या निगेटिव्ह व्हॅल्यू आहे आणि तुमच्या हायर व्हॅल्यूजमध्ये सगळ्या पॉझिटिव्ह व्हॅल्यूज आहे. मिली व्होल्टमध्ये ten minus ten raise to three volt आहे, तुमचा किलो व्होल्टमध्ये plus ten raise to three volt आहे, तुमच्या वन मायक्रो व्होल्टमध्ये ten raise to six volt आहे, minus ten raise to ten raise to minus six volt आहे आणि तुमच्या वन मेगा व्होल्टमध्ये ten raise to six volt आहे. सो अशा पद्धतीने हे सगळे युनिट पण क्लिअर केलेलं आहे. जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका, one micro volt is equal to how many volt आणि one mega volt is equal to how many volt. So I think तुम्हाला आजचा हा टॉपिक छानपैकी क्लिअर झाला असेल. कसा वाटला तर कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.